नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील नंदकुमार माने, माऊली ड्रॅगन फ्रूट फार्म अँड नर्सरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ पोस्ट करेन त्याचे अपडेट्स तुम्हाला लगेच भेटतील. तर मित्रांनो, आज व्हिडिओ काढण्यामागचं कारण असं आहे, भरपूर दिवसांनी व्हिडिओ काढतोय मोठा, की ड्रॅगन फ्रूटबद्दल आता बरेच शेतकरी मित्र भ्रमात आहेत की ड्रॅगन फ्रूटमध्ये एकराला 10 लाख उत्पादन मिळते, एकराला 20 लाख उत्पादन मिळते, बरेचसेच व्हिडिओ येत आहेत. तर सत्यता काय आहे? तर तुम्ही असा विचार करून ड्रॅगन लावताय की आम्हाला 10 लाख रुपये लगेच मिळणार, 20 लाख रुपये लगेच मिळणार. तर तुमच्या जागी मी जरी असतो तरी मी सुद्धा असाच विचार करून ड्रॅगन फ्रूट लावला असतं की एवढं जर पीक उत्पन्न देणार आहे तर आपण लवकरात लवकर आपल्या रानात लावलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्यातनं जास्त उत्पादन कसं घेता येईल ह्याचा विचार केला पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये ड्रॅगन फ्रूटला सुरुवातीला प्लॉट उभारणीपासून ते तुमचं उत्पादन स्टार्ट होऊन तुमच्या उत्पादन स्टार्ट झाल्यानंतर तुमचा सुरुवातीचा जो खर्च आहे तो खर्च किती वर्षात निघतोय आणि तुम्हाला वर्षाला किती पैसे शिल्लक राहू शकतात ह्याच्याबद्दल डिटेल माहिती देणारा व्हिडिओ बनवणार आहे. आणि म्हणजे पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये का नाही सत्यता आहे, म्हणजे शेवटपर्यंत असं रियालिटी सोडून बाहेरचं काही नाही, किंवा मी तुम्हाला सांगणार नाही की बाबा ड्रॅगनचा रेट 150 रुपये आहे किंवा 200 रुपये आहे. जेवढं खरं सांगता येईल तेवढं खरं सांगण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सुरुवात करूया आपण स्टार्टिंग कॉस्टपासून, म्हणजे इनिशियल कॉस्ट आपल्याला ड्रॅगन फ्रूट उभारणीला लागते किती त्याबद्दल आपण विचार करून चालूया. तर चला ते बघूयात. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज वही का घेतली, तर वहीमध्ये आपण डिटेल हिशोब मारलाय की ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट उभारणीला आपल्याला किती कॉस्ट खर्च येतोय शेवटपर्यंत, म्हणजे तुमचं उत्पादन चालू होऊन तुम्हाला 2 वर्षाचं उत्पादन मिळून तुमचे कधी पैसे वसूल होणार ते सगळं. त्यासाठी आता सुरुवातीला सुरुवात करताना सर्वप्रथम आपण रानापासून सुरुवात करूया. आता समजा तुमच्या रानात काहीच पीक नाही, रान पडू नाही, तर सुरुवातीला तुम्हाला 2 गोष्टी करायला लागणार आहेत. एक म्हणजे पहिलं तुम्हाला नांगरट करावी लागणार त्या रानाची आणि त्यानंतर रोटावेटर मारावं लागणार त्या रानात. तर आता नांगरट आणि रोटावेटरचा एकरी खर्च पकडला तर जवळपास तो मला वाटतं एकराला नांगरटीला 4000 रुपये असा आमच्याकडे चालू आहे आणि रोटर मारायला पण 4000 रुपयाच्या आसपास चालू आहे. मग तो एक 8000 रुपये पकडून चालू आहे आपण. कुठला आपला नांगरटीचा आणि रोटावेटरचा खर्च. नांगरट आणि रोटावेटर झाले, ह्यानंतर पोल उभारणी करावी लागणार आहे तुम्हाला. त्यासाठी पहिले तुम्हाला मार्किंग करावं लागणार आहे. आता एक एकराचं मार्किंग करायला सरासरी फक्की आपल्याला लागते 10 किलो, त्याचे 100 रुपये पकडा आणि कामगार लागणार आहे 4. आता तुम्ही काम करत असाल तर एखाद्या कामगाराचे पैसे वाचतील, पण तरी पण 4 कामगार लागणार आहे. तर 4 कामगारांचे जवळपास 400 रुपये रोजानं जरी धरले तुम्ही तर ते 1600 रुपये होतात. तर अशा प्रकारे तुमचं मार्किंग झालं समजा प्लॉटचं. आता ह्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पोल उभारणी. तर आता एकराला पोल प्लेट आपण जर पकडल्या, ॲव्हरेज आता 10 बाय 6 वर जरी बाग लावली तर एक 600 पोल प्लेट बसतात. तर 600 पोल प्लेट बसणार आहेत. तर आता पोल आणि प्लेटच्या एका सेटचा खर्च जवळपास आत्ताच्या घडीला धरला तर तुम्ही 380 ते 400 रुपयाला हा तुम्हाला सेट बसतोय टोटली. म्हणजे पोल प्लेटचा खर्च येणार आहे तुम्हाला जवळपास 600 पोल प्लेटचा 380 जर तुम्ही केला तर तुम्हाला 2,28,000 रुपये खर्च येणार आहे त्याचा.
आता 2,28,000 हा खर्च झाला. परत पोल प्लेट ज्या आहेत तुमच्या त्या काही एका ट्रिपमध्ये येणार नाहीत. आता तुम्ही बागेजवळ तयार केलं तर गोष्ट वेगळी आहे, तिथं तुमचा ट्रान्सपोर्ट कॉस्ट वाचेल. पण जर बाहेर आणल्या तर ट्रान्सपोर्ट कॉस्ट येणार आहे तुम्हाला. तर तो 3-4 ट्रिपचा मिळून 15-1 हजार रुपये पकडून चाला ट्रान्सपोर्ट कॉस्ट आपल्याला 600 पोल प्लेटला. जास्तच होईल त्याच्यापेक्षा, पण आपण 15,000 पकडून चालूयात. तर हे 15,000 पकडले तर 2,43,000 रुपये खर्च येतोय टोटल तुमच्या प्लॉटला, म्हणजे पोल उभारणीपर्यंत. आता हा 2,43,000, तो नंतर मागचा सांगितलेला तो वेगळा. शेवटला सगळा पूर्ण टोटल खर्च पण तुम्हाला मी सांगतो की किती जातोय आपल्या प्लॉटला. तर आता पोल तुम्ही तुमच्या रानापर्यंत आणल्यात, पोल प्लेट तो सेट आणलाय, सगळा रानात येऊन पडलाय. आता इथनं पुढे जाणार आहे तो म्हणजे उभारणीचा खर्च. आता पोल आणि प्लेटला तुम्हाला 1.5 फुटाचा खड्डा करायचा आहे, तर सरासरी एक खड्डा काढून पोल उभारणी करून द्यायला आमच्या इथं कामगार एका पोलचे 60 रुपये घेतो. आता एका पोलचे 60 रुपये जर पकडले तुम्ही तर 600 पोलचे 36,000 रुपये तुमचे त्याला जाणार आहेत. आता पोल प्लेट तुमची उभा झाली मित्रांनो. ह्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बेड. आता तुम्हाला पहिला बेड तयार करून घ्यायचा आहे पोल प्लेट नंतर. का तर बेड तयार केल्याशिवाय तुम्ही ड्रीप टाकू शकत नाही आणि ड्रीप टाकल्याशिवाय तुम्ही रोपं लावू शकत नाही. बेड तयार केला म्हणजे पाण्याचा निचरा व्हायला पण बरं पडतंय. तर आता बेड तयार करण्याचा खर्च जवळपास आहे 3,500 रुपये. म्हणजे बेड तयार करायला कुबोटा जरी असला बारका तर तो 3,500 रुपये घेतोय. जवळपास 4, 3.5, 4 ह्याच्यात किंमत वेरी होईल, पण त्याचा खर्च जवळपास 3,500 रुपये आहे. आता पोल प्लेट उभा झाली, सगळं झालं. आता ह्यानंतर तुमचा ड्रीपचा खर्च आहे. आता ड्रीप तुम्ही जवळपास ड्रीपचा एकरीला जर खर्च पकडला, जर चांगलं ड्रीप वापरलं तुम्ही तर जवळपास आता चांगलंच वापरा शक्यतो, कारण प्लॉट आपला लॉंग आहे ड्रॅगन फ्रूटचा, तर एक 45,000 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला सगळं ते ड्रिपचा कॉस्ट येतोय, त्यात फिल्टर बिल्टर सगळं असते, जवळ 40-45 हजार तुमचे त्याला जाणार आहेत. त्यानंतर पुढचा कॉस्ट आहे तो म्हणजे आता हे ड्रिपबद्दल झालं. आता रोपांचं पकडून चालूया. तुम्हाला 600 जर पोल आहेत तुमचे तर 2400 रोपं लागणार, पण आपण 2500 रोपं पकडून चालूयात. कारण का तर 2500 रोपं जर असली तर आपल्याला 100भर रोपं सांधायला वगैरे उपयोगात येतील. मग हे 2500 रोपं पकडून चालूया. एक रोपाची किंमत सरासरी आत्ता जर पकडली तर 25 रुपये, ह्याच्यापेक्षा सुद्धा कमीनं काही जण मी देतात किंवा जास्त देतील काय माहित नाही, पण सरासरी आपण एक 25 रुपये पकडून चालूया. तर रोपाचाच खर्च तुम्हाला जवळपास 62,500 रुपये येणार आहे. आता रोपाचा खर्च झाल्यानंतर रोप लागण खर्च, आता ट्रान्सपोर्ट काय रोपाचा असेल तुमचं एक 10,000 पकडून चालू आपण ट्रान्सपोर्ट रोपं तुमच्या बागेपर्यंत आणेपर्यंत, तर त्यापेक्षा कमी जास्त होईल, पण एक 10,000 रुपये आपण पकडून चालूया. आता ह्यानंतर रोप लागण खर्च. आता रोप लावण्यासाठी जवळपास तुम्हाला एक 10 कामगार जरी तुम्ही पकडले 400 रुपयेनं तरी तुमचे जवळपास तिथं 4 ते 5 हजार रुपये होतात. आता हे झालं रोप लागण. आता रोप लागण झाली तुमच्या बागेची, बेड झाला, रोप लावून झाली. आता ह्यानंतर येणार आहे पहिली गोष्ट म्हणजे एक वर्षात तुम्हाला प्लॉट प्लेटमधून बाहेर घालवून चांगला जर माल घ्यायचा आहे तर तुम्हाला तशा प्रकारे शेड्यूल फॉलो केलं पाहिजे. ड्रॅगन फ्रूट नुसतं ऑर्गॅनिकवर चालत नाही, त्याला रासायनिकची पण जोड द्यायला लागते, त्याशिवाय तुमचं पीक निघत नाही, त्याशिवाय तुमचं उत्पादन निघत नाही, कोणी काय पण सांगून दे. तर आता ह्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे ड्रेंचिंग. 5 ड्रेंचिंग करावं लागणार आहे रोप आणून झाल्यानंतर, का तर मुळ्या चांगल्या सेट व्हायला आणि तिची ग्रोथ चांगल्या प्रकारे व्हायला. तर एका ड्रेंचिंगचा जवळपास खर्च हा 1000 रुपये आहे. आता तुम्ही स्वतः करत असला पंपानं वगैरे तुम्ही आळवणी घातलं तर तिथे तुमचा कॉस्ट कामगारांचा कमी होईल, पण जर स्वतः करत नसला तर एक आपण प्रत्येक ड्रेंचिंग 700 रुपयाचे एक औषधं लागतील किंवा 1000 रुपयाचे औषध लागतील आणि कामगार खर्च काय 300 रुपये, आपण 1000 रुपये पकडून चालूया. तर असे 5 ड्रेंचिंग तुमचे होणार आहेत. तर 5 ड्रेंचिंग जर तुम्ही पकडले तर जवळपास तुमचे 5000 रुपये त्यालाच जातात ड्रेंचिंगला. एक महिन्याचा सुरुवातीचा खर्च हा 5000 आहे. आता त्यानंतर जेव्हा तुमच्या बागेला जवळपास 45 दिवस पूर्ण होतील तेव्हा आपल्याला पहिला बेसल डोस घालायचा आहे. आता काही शेतकरी काय करतात, आधी पण घालतात, फॉस्फेट घालून पण लागण करतात, पण शक्यतो 45 दिवस मुळी चांगली सेट झाल्यानंतरच तुम्ही बेसल डोस घाला. तर सुरुवातीचा बेसल डोस हा लहान असणार आहे, तो काही जास्त मोठा नाही. सगळे अन्नद्रव्य घेऊन आपण तो बेसल डोस आहे ते काय माझ्या व्हिडिओमध्ये सांगितले बेसल डोस वगैरे कुठला आहे ते सांगत बसत नाही, पण त्याचा खर्च जवळपास 7,500 रुपये आहे. आणि तो घालायचा म्हणजे कामगारांनी घालणार बेसल डोस, त्याचा खर्च जवळपास 1000 आपण पकडून चालूया, म्हणजे तो पहिला बेसल डोस तुम्हाला जवळपास 8,500 रुपयेपर्यंत जाणार आहे. ह्यानंतर तुम्हाला बागेची छाटणी ही महिन्यातून एकदा घ्यावी लागणार आहे, छाटणी बांधणी करावी लागणार आहे प्लेटपर्यंत बाग जाईपर्यंत. त्यासाठी तुमचा खर्च हा महिन्याला 2000 रुपये आपण पकडून चालूया, तरी 12 महिन्याचा 24,000 रुपये खर्च तुमचा तो होतोय. तर हा झाला बांधणी छाटणीचा खर्च प्लॉटचा. ह्यानंतर अजून 2 बेसल डोस टाकायला लागणार आहेत आपल्याला. आता आपण कितव्या दिवशी टाकलाय, 45व्या दिवशी. तर त्यानंतर आपल्याला जवळपास 5 महिन्याने एक घालायचा आहे, बरोबर 5 महिने बागेला पूर्ण झाल्यावर. आणि त्यानंतर 11 महिन्याने एक बेसल डोस घालायचा आहे. जर तुमची बाग चांगल्या प्रकारे ग्रो करायची असेल आणि अपेक्षित तुम्हाला ॲव्हरेज मालाचं काढायचं असेल तर त्या एका बेसल डोसचा खर्च जवळपास सरासरी 13,000 रुपये पकडून चालूया आपण. तर हा 2 बेसल डोसचा खर्च जवळपास 26,000 होतोय. आणि कामगारांना काय लागतील ते पैसे वेरी ते आपण पकडत नाही आहेत. म्हणजे आपल्या टोटल खर्चात तुम्ही एक 10-20 हजार वाढवूनच धरा, कमी काय होणार नाहीत. मग हे 2 बेसल डोस मिळून तुमचे 26,000 रुपये पकडून चालले, म्हणजे वर्षाचा बेसल डोसचा खर्च संपला, बांधणीचा खर्च संपला. आता ह्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे वॉटर सोल्युबल खतं. आता ड्रॅगनला कसं आहे, वॉटर सोल्युबल खतं सुद्धा द्यायला लागतात टाइम टू टाइम, 10 दिवसात एकदा. न्यूट्रिशन व्यवस्थित बॅलन्स झाल्याशिवाय तुम्हाला त्या पट्ट्यातलं उत्पादन निघणार नाही. बरं, आता नुसतं रासायनिक सांगत नाही, ह्यानंतर आपल्याला अजून गांडूळ खताला सुद्धा किती खर्च येणार आहे वर्षाला ते पण सांगतो. आता त्यानंतर तुम्हाला 13-40-13, 19-19 आणि 12-61 सरासरी 10 दिवसातून एकदा तुम्हाला द्यायचा आहे. जवळपास एका एकराला तुम्हाला 4 किलो द्यायचा आहे. म्हणजे तुमची महिन्याला किती फर्टिगेशन होणार, 10 दिवसात एकदा दिलं तर जवळपास 3 फर्टिगेशन एका महिन्याला तुमचे होत आहेत. आता 4 किलोनं जर हिसाब पकडला तर जवळपास आता हे 3 लागवडींचे रेट जवळपास व्यारी होऊन सुद्धा 750-800 रुपये तुम्हाला 4 किलो येऊन जाईल ही लागवड. म्हणजे एक ड्रेंचिंग तुम्हाला 800 रुपयाचं पडणार आहे महिन्यातलं, म्हणजे 3 ड्रेंचिंग होणार तुमचे, तिथं तुमचं 2300 रुपये जाणार आहेत. आता ड्रेंचिंग म्हणून फर्टिगेशन म्हणून काय पण ड्रिपनं तुम्ही लागवड द्या किंवा आळवणी स्वरूपात द्या कसं पण, तरी तुमचं तिथं जवळपास 2400 रुपये म्हणजे 2500 रुपये आपण पकडून चालूया. 2,500 रुपये आपलं ड्रेंचिंगला जाणार आहेत प्रत्येक महिन्याला. आता असं जर पकडलं तर पहिल्या वर्षी तुमचे फर्टिगेशनला जवळपास म्हणजे वॉटर सोल्युबल लागवडींनाच 30,000 रुपये जात आहेत.
2,500 जर तुम्ही महिन्याला पकडले तर 12 महिन्याचे तुमचे 30,000 रुपये त्याला जातात. आता ह्यानंतर समजा तुमचा प्लॉट जर थंडीमध्ये फंगसचा त्रास झाला त्याला, तर तुमचे 4 स्प्रे तुम्हाला घ्यावे लागतात. म्हणजे 15 दिवसाच्या फरकाने जरी एक एक घेतला, 2 महिन्यात 4 स्प्रे जरी पकडले तरी जवळपास 1000 रुपयाला एक स्प्रे पडणार आहे. तुम्ही कुठलं पण हलकं औषध घ्या. मार्केटला आत्ता जशी रेटची कंडिशन आहे त्या रेटच्या कंडिशननं तुम्हाला सांगतोय, एका स्प्रेला तुम्हाला 1000 रुपये पडणार आहेत. असे तुमचे तिथंच तुमचे 4 स्प्रे जरी पकडले तुम्ही, 4 स्प्रे आणि 4 ड्रेंचिंग पकडे आपण 1000-1000 रुपये चला, तरी 4000 रुपये तुमचे तिथं जात आहेत, बरोबर. आणि 12 महिने जर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह म्हणून जरी बुरशीनाशकाचा महिन्या दीड महिन्यातनं जरी एखादा स्प्रे घ्यायचा झाला तरी त्याला तुमचे सरासरी 1000 रुपये जातातच जातात. त्यामुळे ते एक 10,000 रुपये तुम्ही पकडूनच चाला फंगसच्या स्प्रेचे. कारण आजच्या घडीला ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट कुठेही असू दे महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, थोडी तरी फंगस आपल्याला धुकं पडल्यानंतर वगैरे जाणवती. त्याच्यावर स्प्रे नाही घेतला तर ती हळूहळू करून वाढत जाते. त्यामुळे हे 10,000 रुपये तुम्ही पकडून चाला. तर आता तुम्ही हे झालं तुमचं रासायनिकचं फंगसचा वगैरे सगळं डोस झालं. आता ह्यानंतर दुसरा आहे तुमचा ऑर्गॅनिकचा. म्हणजे आता तुम्हाला वर्षात एकदा तरी गांडूळ खत बागेला दिलं पाहिजे तुमच्या. आता तुमचे 600 पोल आहेत, सरासरी आपण 4 किलोनं सांगतोय, 4चा 6 उद्या 8 उद्या काय फरक पडत नाही, जेवढं जास्त घालाल तेवढं चांगलं. पण मिनिमम 4 किलो आपण पोलला जरी घातलं तरी आपले 600 पोल आहेत. 600 पोलला आपल्याला 9 चौक 36 म्हणजे जवळपास 4 3.5 4 टन आपल्याला गांडूळ खत लागणार आहे. आजच्या घडीला गांडूळ खताचा जर रेट पकडला, आता तिथं शेणखत घातलं तर थोडं पैसे वाचतील, कारखान्याच्या मुळे वापरली तर थोडं पैसे इथं वाचू शकतात, पण गांडूळ खत सगळ्यात चांगला आहे म्हणून मी इथं गांडूळ खत घेतलंय. तर जवळपास 4 टन जर तुम्ही गांडूळ खताचा विचार केला, आजच्या घडीला किंमत आहे 8,000 ते 9,000 रुपये टन, 8 रुपये ते 9 रुपये किलो. मग ह्याचा जर विचार केला तर तुमचे 3 टन जरी तुम्ही पकडले तरी 27,000 रुपये जाणार आहे तुमचे गांडूळ खताला, लक्षात ठेवा. मग 27,000 ही गांडूळ खताची तुम्ही वर्षात एकदा घातले हे पण पकडा. आता ह्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला अजून फाईट करायला लागते ड्रॅगन फ्रूटसाठी, ती म्हणजे सनबर्निंग. प्लॉट नवीन असू दे जुना असू दे, ही गोष्ट कॉमन आहे, सनबर्निंग थोड्या प्रमाणात होतं. तर ह्यासाठी सिलिकॉनचा घ्या किंवा चायना क्लेचा कुठला पण स्प्रे तुम्ही घेतला तर त्या स्प्रेचा कॉस्ट जवळपास तुमचा 2,000 पकडून चालू आहे आपण. आता टोटल तुम्हाला सगळे कॉस्ट सांगितले, जेवढं ड्रॅगन फ्रूटला एक वर्षासाठी करायला लागते तेवढं सगळं सांगितलं. आता सुरुवातीला पहिल्या वर्षी प्लॉट उभारणी खर्च सगळा तुमचा हा, आता जर हे सगळं मागचं तुमचं सगळं सांगून टोटल ही जी जर बघितली तर 5,42,700 रुपये होते, म्हणजे जवळपास 5.5 लाख रुपये तुमचे पहिल्या वर्षी प्लॉट उभारणीला जाणार आहेत ड्रॅगन फ्रूटच्या. ह्याच्यापेक्षा तुम्ही ट्रेलिस उभा केली तर थोडंफार त्यात पैसे वाचतील, पण ट्रेलिसचं सुद्धा स्ट्रक्चर हेवी जर वापरलं तर एवढेच पैसे तुमचे जाणार आहेत. 5.5 लाख रुपये प्रति एकर ड्रॅगन फ्रूटला जातातच. कोणी काय पण सांगून दे, कमी होणार नाही ह्याच्यापेक्षा. जर तुम्ही कमी करायचं म्हणला तर तुम्ही कशात कमी करणार आहे? एक तुम्ही पोलच्या क्वालिटीत कॉम्प्रोमाइज करू शकत नाही, कमी करायचे पैसे म्हणले. ड्रिपच्या क्वालिटीत कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. रोपात थोडेफार पैसे तुम्ही कमी करून घेऊ शकताय. खतं कमी वापरली तर त्या पट्ट्यात तुम्हाला ॲव्हरेज निघणार नाही. त्यामुळं ही काळजी गरजेचीच आहे. आता ह्यानंतर 12 महिन्यांना आपल्या प्लॉटला माल किती निघणार आहे हे पण प्रश्न लय मोठा आहे आणि ह्याच्याबद्दल सुद्धा लय संभ्रम आहे शेतकऱ्यांच्या मनात. तर प्रतिपोल आता तुम्ही जर विचार केला तर माझ्या अनुभवानुसार मी सांगतो, म्हणजे मी बागा बघितल्या तेवढ्या म्हणून, काही जणांचं वातावरण का नाही ड्रॅगन फ्रूटला पूरक आहे, त्यांचा माल जास्त पण निघतोय, असं काही नाही की कमी निघत. पण सरासरी मी माझ्या अनुभवाने एक पकडलंय की पहिल्या वर्षी म्हणजे 12 महिने, 18 महिने नाही, 12 महिन्याच्या हिशोबाने तुम्हाला सांगतोय. 12 महिने जर तुम्ही पकडले तर पहिल्या वर्षी तुमचा पर पोल जर 8 किलोनं माल निघाला तर 600 पोलचं तुम्ही जर 8 किलो किंवा 10 किलोनं जरी माल काढला तरी तुमचा 5 ते 6 टन माल निघायला काही हरकत नाही, किंवा कमीत कमी 4 टन तर निघावा पहिल्या वर्षी. जर तुमची एकरभर बाग असेल 12 महिन्यात तर त्याच्यापेक्षा कमी पण निघू शकतो, एका टन जास्त पण निघू शकतो, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण आपण एक 4 टन पकडून चालूया, 4 ते 6 टन. आता 6 टन जर मॅक्झिमम पकडला तर ड्रॅगन फ्रूटचा रेटबद्दल आता शंका दुसरी. आता रेटबद्दल तुम्हाला सांगतो ऐका. जुलैमध्ये ड्रॅगन फ्रूटचा रेट आला म्हणजे 35-40 रुपयेपर्यंत पण येतो आणि जूनच्या स्टार्टिंगला किंवा मेच्या एंडिंगला किंवा शेवटला ऑक्टोबरमध्ये गेला तर 150 रुपयेपर्यंत पण जातो. पण एक मध्य आपण पकडून चालला पाहिजे. रेटबद्दल विचार करताना एक गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्हाला जर 80 रुपये रेट पडला तर त्यातला तुमचा ट्रान्सपोर्ट खर्च आणि सगळं तुमचं पॅकिंग, कामगारांचा खर्च जर पकडला तर तुमचं 10 रुपये कटत होत्या तो किलो मागे, जास्तच होत्यात, 15 रुपये आसपास कट होणार किलो मागं. म्हणजे जर 80 तुमचा माल मार्केटला जर पट्टी झाली तर हातात तुम्हाला 65 रुपये पडतात. त्यामुळं ॲव्हरेज आपण पकडून चालूया. इन ॲव्हरेज आपण मालाचं स्टार्ट टू एंड हे 50 ते 60 रुपये पकडून चालू आपण. म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला सीझनचं ॲव्हरेज 50 ते 60 पडणार आहे, म्हणजे टोटल मालाचा. आता 6 टनाचा जर तुम्ही 60 रुपयाने विचार केला, मॅक्झिमम पकडून चाला, चला मॅक्झिमम धरून जरी चाललो तरी 3,60,000 रुपये आपलं पहिल्या वर्षी होणार. ह्याच्यापेक्षा कमी पण होऊ शकतात किंवा जास्त पण होऊ शकतात, तुमच्या वातावरणावर तुमच्या जोपासणीवर सगळा विषय राहिला. पण कमीत कमी 6 टन जर झाला तर 3,60,000 रुपये होतात. आता तुमचा खर्च झाला जवळपास 5,42,000, म्हणजे पहिल्या वर्षी काय तुमचा खर्च निघत नाही. पहिल्या वर्षी 10 लाख आणि पहिल्या वर्षी 20 लाख असं नाही, पहिल्या वर्षी तुमचा खर्च निघणार नाही प्लॉटचा. आता ट्रेलिस बाग असली तर एक वेळ निघेल, पण थोडाफार माल एखाद्या टनाने जर जास्त निघाला तर 70-75% तुम्ही कव्हर कराल पैसे त्यातले, पण ह्याच्यापेक्षा पुढे तुम्ही जाऊ शकत नाही. 3,60,000 रुपये तुमचे पहिल्या वर्षी झाल्यात. आता त्यात कसं असतंय, 3 लाख म्हणजे 50 ॲव्हरेज का पकडलं? बरेच शेतकरी मित्र म्हणाल अजून तर काय 50 पडत नाही, 50 तुम्ही का पकडताय, 50 पेक्षा जास्तच पडतंय. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा माल निघणार त्यात 2 नंबर माल पण असणार, 3 नंबर माल पण असणार, त्यामुळे एक सरासरी मी 50 पकडलाय. आता 2 नंबर आणि 3 नंबर मालाला 20 रुपये सुद्धा रेट असतो, कधी कधी 15 रुपये सुद्धा रेट असतो. मग ती तुम्हाला ॲव्हरेज पकडलं पाहिजे ना, म्हणून मी 50 रुपयांनी पकडला किंवा 60 रुपयांनी पकडला तरी आपल्याला 3,60,000 रुपये पहिल्या वर्षी मिळणार आहेत. 5.42 मधलं 3.60 जर वजा केलं तर जवळपास मला वाटतं 2,10,000 रुपयाच्या आसपास शिल्लक राहतेच तुमचं अजून पैसे निघायचं. तर आता पहिल्या वर्षीचं झालं, उत्पादन आलं, सगळं झालं, माल निघाला. आता दुसऱ्या वर्षीच्या हार्वेस्टिंगसाठी बाग व्यवस्थित डेव्हलप करायची, त्यासाठी कॅनोपी व्यवस्थित डेव्हलप करायला लागणार आहे, पानांची संख्या वाढवायला लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला अपेक्षित उत्पादन दुसऱ्या वर्षी निघणार नाही, कारण दुसऱ्या वर्षी तर तुमचा खर्च निघाला पाहिजे.
मग आता दुसऱ्या वर्षीचा जर विचार केला तर दुसऱ्या वर्षीचं पण पूर्ण नियोजन सांगतो की किती खर्च येतो दुसऱ्या वर्षी बागेला. तर आता पहिलं तुम्ही पकडा छाटणी बांधणी तुमची, कारण छाटणी बांधणी ह्यावेळेस जास्त असणार आहे, कारण का तर पानांची संख्या जास्त असणार आहे. दुसरी गोष्ट, खालचा फुटवा ठेवून चालणार नाही, जेवढी वर कॅनोपी डेव्हलप करणार तेवढी फळाची संख्या वाढणार आहे. त्यामुळं तो खर्च एक आपण 15 ते 20 हजार पकडून चालूया. नंतर भेसल डोस 2, बेसल डोसमध्ये काही बदल होणार नाही, बेसल डोस 2 लागणार, एक कॅनोपी डेव्हलप करायला एक सीझनच्या आधी, त्याचा कॉस्ट जवळपास 30,000 पकडून चालूया. आता 15-15 हजाराचा डोस झाला बाग वाढल्यामुळं, मग तेच 30,000 पकडा. त्यानंतर वॉटर सोल्युबलचा खर्च आता 7-7 दिवसावर आणणार आहे आपण, म्हणजे 10 दिवसावर 7 दिवसावर, तर त्याचा खर्च जवळपास 40,000 रुपये आहे तुमचा. आता ह्यानंतर स्प्रेचा कॉस्ट 15,000 पकडून चालू आहे. आता 10,000 जागी 15,000, कारण जसं वर्ष वाढत जाईल तसं जरा रोगराईचा अटॅक थोडाफार होतो, जास्त प्रमाणात औषध मारायला लागतात, ती पकडूनच चालायचं आपण 15,000 ती पकडून चाला. ह्यानंतर गांडूळ खत 4 किलोनं जरी पकडलं तरी त्याचा एक 30,000 रुपये खर्च पकडून चाला, एक 27 ते 30,000 रुपये. त्यानंतर सिलिकॉनचा स्प्रे 2,000 ती काय पडणारच आहे. ह्यानंतर भर लावणी, एकदा भर लावावी लागणार आहे, त्यामुळे त्याचा खर्च 4,000 रुपये. असा दुसऱ्या वर्षीच्या सीझनला तुम्हाला 1,18,000 रुपये तुमचा खर्च येणार आहे. म्हणजे जवळपास आपण मोठाच पकडून चालूया 1.25 लाख रुपये तिथनं पुढे प्रत्येक वर्षी तुमचा खर्च येणारच आहे ड्रॅगन फ्रूटच्या बागेला एकराला, जर तुमची बाग चांगली जास्त वर्ष टिकवायची असेल तर. मग 1.25 लाख रुपये तो खर्च पकडला तर आता ऑलरेडी तुमचे जवळपास 3,60,000 रुपये निघालेत तुमच्या बागेतनं. अजून तुमचे किती राहिल्यात, जवळपास 2,10,000 रुपये राहिल्यात. त्यात आता ही 1.25 लाख ऍड करायचं तुम्ही, म्हणजे जवळपास तुमचा खर्च 3,40,000 50,000 म्हणजे 3.5 लाख रुपये तुमचा येणं पाहिजे तुम्हाला आता ह्या वर्षी बागेतून, त्याच्या पुढे तुम्हाला प्रॉफिट राहणार आहे काय असेल ती. तर आता जवळपास तुमचं दुसऱ्या वर्षी जर माल पकडला तर जवळपास दुसऱ्या वर्षी तुम्ही 10 ते 12 ते लईत लई 15 टनापर्यंत जाऊ शकता. त्याच्यापेक्षा पण वर काय काय जण जातात 17-18 टनापर्यंत, पण मी एक जेमतेम सांगतो तुम्हाला 15 टन जरी तुम्ही माल काढला आणि त्याला 50 रुपये जरी ॲव्हरेज पडलं तरी 7.5 लाख रुपये झाले. आता 7.5 लाखातले तुमचे 3.5 लाख रुपये वजा करून टाका, म्हणजे तुम्हाला 4 लाख रुपये निव्वळ नफा होणार आहे कितव्या वर्षी, दुसऱ्या वर्षी. 4पेक्षा 3 पण होऊ शकतो आणि वाढू पण शकतो, ही व्हॅरी होऊ शकते, पण कमीत कमी 3 ते 4 लाख रुपये तुम्हाला शिल्लक राहणार आहेत. आणि नाही राहिले तरी 2 ते 2.5 लाख रुपये तरी शिल्लक राहतील कमीत कमी जरी तुमच्या बागेतनं माल काढला तुम्ही तरी. म्हणजे आणि ह्यानंतर आता हे झालं दुसऱ्या वर्षीचं, आता तिसऱ्या वर्षी सुद्धा तुम्हाला उत्पादन काढण्यासाठी एवढाच खर्च येणार आहे 1.25 लाखाच्या आसपास. पण तिसऱ्या वर्षीपासून बाग का नाही एका ठिकाणी जाईल 20 टनापर्यंत किंवा 18 टनापर्यंत किंवा 20च्या पण काही ठिकाणी वातावरण चांगलं असलं तर पुढे जाईल 1, 2, 3 टनानं आणि तिथं जाऊन स्टेबल होईल. आता तिथं जाऊन स्टेबल झाली जर 20 टन आपण माल पकडून चालूया, चला सरासरी मॅक्झिमम पकडलाय, कमी नाही, मग 20 टन जरी तुम्ही पकडला तरी जवळपास तुमचा 20 टनानं जरी धरलं तरी 50 रुपयांनी जरी धरलं तरी 10 लाख रुपये होणार आहेत. आता त्यातला तुमचा 1.25 लाख खर्च वजा करता तुम्हाला 7 ते 8 लाख रुपये कसं पण शिल्लक राहतील. 2 लाख खर्च धरा तरी 8 लाख रुपये शिल्लक राहतील. आता 20 टन काढला तर 15 टन काढला तर 7.5 शिल्लक राहणार, त्यातले 2 कट म्हणजे 4 ते 5 लाख रुपये तुम्हाला एकराला शिल्लक राहायला अजून तर ड्रॅगन फ्रूटमधनं काही हरकत नाही. पण तुम्ही 20 लाख आणि 30 लाखाचा विचार करून ड्रॅगन फ्रूट लावू नका, माझं तर सरळ मत आहे शेतकरी मित्रांनो. कारण का तर सत्यता आता मी जेवढी सांगितलं तुम्हाला, मार्केट रेट ह्याच पट्ट्यात व्हॅरी होतो, ह्याच पट्ट्यात कमी जास्त होतो, एवढाच राहतो. आणि आता जसं वर्ष वाढत जाईल तसं मार्केट रेट अजून ढासळेल. मग जर 10 रुपयाने किंवा 20 रुपयाने जरी मार्केट कमी आलं तरी तुमचा मग खर्च वजा करता तो माल 3 ते 4 लाख रुपये बाकीच्या पिकांकडे ड्रॅगन फ्रूटमधनं सुद्धा राहत आहेत, कारण तेवढं राहायला काहीच हरकत नाही. त्यामुळे ही काळजी घ्या की खर्च कमी करा आणि शेतीकडे बघताना एक बिझनेस म्हणूनच बघा. असं बघू नका की तुम्ही पैसे टाकताय, आले आले ठीक, नाही आले तसं नाही. तुम्ही घातलेल्या पैशाचे डबल तुम्हाला मोबदला 50ला 50 झाले पाहिजेत, तर तुम्हाला ती शेती परवडेल आणि तर तुम्ही प्रगती करशील, शेतीतून नवीन नवीन उपक्रम राबवशील. जर तुम्ही शेतीत पैसे घालाल आणि येत्यात किती ह्याचा हिशोब ठेवला नाही, उगाच 2 लाख खर्च केलाय, 2.5 लाख खर्च केला, 20 लाख येणार आहेत, 30 लाख येणार आहेत म्हणून तसं करून चालणार नाही. व्यवस्थित खर्च बॅलन्स पाहिजे. हे मी सगळं लिहून ठेवलेलं होतं. माझ्या बागेला मी एवढा खर्च करतोय म्हणून लिहिलेला आहे, तेवढंच तुम्हाला मी सांगितलं. ह्याच्यापेक्षा काही शेतकरी जास्त पण करत असतील. आता शेडनेट काही जणांनी टाकले, त्याला जास्त खर्च होतोय, तर तो सगळा खर्च काढून तुम्हाला उत्पन्न किती मिळतंय ह्याचा विचार करा आणि मगच खर्च करा. आणि व्हिडिओ आवडला असला, आजचा संपूर्ण डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केलाय, व्हिडिओ आवडला असला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, जेणेकरून ड्रॅगन फ्रूट शेतीत उतरताना शेतकरी नीट ह्या व्हिडिओचा मी बऱ्यापैकी अभ्यास करून व्हिडिओ काढलाय, नीट हा व्हिडिओ बघूनच शेतीत उतरेल ड्रॅगन फ्रूटचा, जेणेकरून त्यांचे घातलेल्या पैशाचं नुकसान होणार नाही आणि त्यांच्या अपेक्षा पण कमी राहतील. जास्त अपेक्षा ठेवून 120 130 रेट राहील आणि 100 रुपयाने ॲव्हरेज पडले असं होत नाही. ॲव्हरेज कमी होतं, 2 नंबर 3 नंबर माल असतो, ॲव्हरेज कमी जास्त होतंय. त्यामुळे ही काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असला तर अजून शेअर करा. धन्यवाद.